Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण simple present tense म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये इंट्रॉगेटिव्ह sentences कसे तयार केले जातात ते बघणार आहोत. मागच्या तीन व्हिडिओंमध्ये आपण साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्ये, नकारार्थी वाक्ये आणि येस नो टाईप क्वेश्चन कसे तयार केले जातात ते पाहिले. तेव्हा तुम्ही तिघही ते व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुमची साध्या वर्तमान काळाबद्दलचे सर्व कन्सेप्ट क्लिअर होतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साध्या वर्तमान काळामध्ये WH question त्याच्या स्ट्रक्चरनुसार म्हणजेच रचनेनुसार कसे तयार केले जातात ते बघणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर इथे बघा, आता साध्या वर्तमान काळामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण WH question कसे तयार केले जातात ते बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण त्याचे स्ट्रक्चर म्हणजेच त्याची रचना कशी असते इंग्रजीत ट्रान्सलेट करताना ते बघणार आहोत. सर्वात आधी तर WH word म्हणजे जो काही प्रश्नार्थक शब्द प्रश्नामध्ये दिलेला असेल तो घ्यायचा असतो. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद म्हणून डू किंवा डज वापरले जाते. त्यानंतर कर्ता घेतला जातो. इथे मी सब्जेक्ट लिहिलेला आहे, त्यालाच कर्ता असे म्हणतात. त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप, जे काही क्रियापद असेल प्रश्नामध्ये त्या क्रियापदाचे पहिलेच रूप हे प्रश्न बनवताना घेतले जाते. त्यानंतर सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क किंवा ऑब्जेक्टनंतर इतर काही जर शब्द असतील किंवा वाक्य प्रश्नाचा भाग असेल तर तो सुद्धा नंतर घेतला जातो आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क. तर आता इथे बघा, डू केव्हा वापरायचे आणि डज केव्हा वापरायचे हे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेले आहे तुम्हाला. डू आणि डज यांचा वापर हा कर्ता बघून करायचा असतो. म्हणजेच कर्ता जर I, you, we, दे किंवा प्लुरल नाऊन असेल तर अशा वेळेला डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. आणि डज केव्हा वापरले जाते तर ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर अशा वेळेला डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. म्हणजे सब्जेक्ट बघून डू आणि डजचा वापर हा केला जातो. तर इथे बघा, मी इथे पहिला प्रश्न लिहिलेला आहे. बघा, तू कोणत्या वर्गात शिकतोस? बघा, आता हा प्रश्न आहे WH टाईपचा क्वेश्चन. मग आता WH टाईपचा कसं ओळखायचा? कारण इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे कोणत्या, म्हणजेच हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजेच हा WH टाईपचा प्रश्न आहे. तर आता याचा ट्रान्सलेशन आपण इंग्रजीमध्ये या स्ट्रक्चरनुसार करणार आहोत. सर्वात आधी तर आपल्याला प्रश्नार्थक शब्द घ्यायचा आहे. आता प्रश्नार्थक शब्द कोणता आहे या प्रश्नामध्ये? तर कोणत्या. तर आपण काय करणार आहोत, कोणत्या वर्गात हे संपूर्ण घेणार आहोत. म्हणजेच कोणत्या वर्गात किंवा कोणत्या वर्गामध्ये, कोणत्यासाठी आपण विच हा शब्द वापरत असतो. म्हणजेच आता वर्गामध्ये असं म्हटलेलं आहे म्हणून आपण इथे घेणार आहोत इन विच. कोणत्यासाठी? विच. आणि वर्ग, त्यासाठी आपण घेत असतो क्लास. इन which class म्हणजेच काय? कोणत्या वर्गामध्ये या अर्थाने इन which class. आता स्ट्रक्चर do किंवा डज. मग आता इथे कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? तू, म्हणजेच यू. मग यू नंतर आपण डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो, म्हणून इथे आपण काय घेणार आहोत? डू. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कर्ता. कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण यू इंग्रजीमध्ये वापरत असतो. In which class do you. आता काय घ्यायचं आहे आपल्याला? क्रियापद. क्रियापद काय आहे? शिकतोस म्हणजे शिकणे. आता शिकण्यासाठी आपण स्टडी किंवा लर्न किंवा रीड असा कोणताही शब्द तुम्ही वापरू शकता. लर्न म्हणजे शिकणे होते. मग आता in which class do you study असं तुम्ही प्रश्न विचारताना म्हणू शकता, किंवा स्टडीऐवजी इथे तुम्ही रीड असा शब्दसुद्धा वापरू शकता किंवा लर्न असा शब्दसुद्धा वापरू शकता. म्हणजेच तुम्हाला जर विचारायचं झालं तू कोणत्या वर्गात शिकतोस, तर इंग्रजीमध्ये असं विचारायचं, in which class do you study, तू कोणत्या वर्गात शिकतोस, अशा प्रकारे मग तुम्ही विचारू शकता. आता इथे बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, तू कुठे राहतोस? बघा आता हा प्रश्नही आपण बऱ्याच वेळेला एखाद्याला विचारत असतो, तू कुठे राहतोस सहज विचारतो आपण. आता इथे प्रश्नार्थक शब्द आहे कुठे. कुठेसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरत असतो? वेअर हा शब्द वापरत असतो. म्हणून ते प्रश्नाची सुरुवात आपण कशाने? वेअरने करणार आहोत. वेअर. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? डू किंवा डज. आधी कर्ता बघून घ्यायचा. कर्ता आहे तू म्हणजेच यू इंग्रजीत. मग यू नंतर आपण डू वापरतो, म्हणून इथे सुद्धा आपण डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण यू वापरतो. नंतर घ्यायचं आहे क्रियापद. बघा, राहतोस म्हणजेच राहणे, त्यासाठी लिव हा शब्द इंग्रजीत आपण वापरत असतो, म्हणजेच त्याचं पहिलं रूपच आपण इथे घेणार आहोत लिव. आता ऑब्जेक्ट वगैरे इथे नाही आहे, फक्त तू कुठे राहतोस म्हणजेच वेअर do you live. त्यानंतर द्यायचं आहे क्वेश्चन मार्क, म्हणजेच तू कुठे राहतोस, वेअर do you live, अशा प्रकारे तुम्ही इंग्रजीमध्ये विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, तुम्ही काय करता? बघा आता हा प्रश्नही आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो की तुम्ही काय करता. मग जॉब वगैरे असं जर विचारायचं असलं आपल्याला तर आपण लगेच म्हणतो की तुम्ही काय करता. आता इथे सर्वात आधी बघायचा प्रश्नार्थक शब्द आहे काय. आता कायसाठी आपण इंग्रजीत वापरतो व्हॉट, म्हणून आपण सुरुवातीला इथे काय घेणार आहोत? व्हॉट हा शब्द घेणार आहोत, प्रश्नार्थक शब्द घेणार आहोत. त्यानंतर डू किंवा डज यापैकी सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. मग त्यासाठी आपण काय करतो? कर्ता बघतो. कर्ता आहे तुम्ही, तू किंवा तुम्ही, यासाठी यू वापरतो. यू नंतर आपण डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो, म्हणून इथे व्हॉट नंतर आपण काय वापरणार आहोत? Do. What do. नंतर आपल्याला काय करायचं आहे, काय घ्यायचं आहे? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घ्यायचा आहे. तो काय आहे? तुम्ही, म्हणजेच यू.
त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापद. क्रियापद आहे कर्ता म्हणजेच करणे. मग करण्यासाठी आपण इंग्रजी डू वापरत असतो. म्हणजेच इथे what do you do. Object नाही आहे म्हणून सर्वात शेवटी मग आपण इथे काय देणार आहोत? Question mark. What do you do? तुम्ही काय करता? अशा प्रकारे तुम्ही इंग्रजीत मग विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, ती वेळ का खर्च करते? बघा आता, ती वेळ का खर्च करते, प्रश्नार्थक शब्द आहे का. कासाठी आपण काय वापरतो मग? व्हाय. व्हाय म्हणजेच का. आता डू वापरायचं का डज? मग कर्ता बघायचा. कर्ता आहे ती, म्हणजेच इंग्रजीमध्ये शी. मग शी नंतर आपण डज वापरत असतो. तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता, त्यासाठी डज वापरत असतो. म्हणून इथे आपण घेणार आहोत डज. Why does. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असतो? सब्जेक्ट घ्यायचा आहे. सब्जेक्ट आहे ती, म्हणजेच इंग्रजीत शी. Why does she. आता पुढचं काय घ्यायचं आहे आपल्याला? क्रियापद घ्यायचं आहे. आता खर्च करणे. खर्च करण्यासाठी आपण काय शब्द वापरतो इंग्रजीमध्ये? स्पेंड हा शब्द वापरत होतो. SPEND, spend. Why does she, V1 फॉर्ममध्ये आपल्याला घ्यायचं आहे spend, SPEND, spend time. वेळ म्हणजेच काय आपण इंग्रजीत काय म्हणतो? टाईम. आणि शेवटी मग द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार होणार आहे. Why does she spend time? ती वेळ का खर्च करते? विनाकारण एखादी व्यक्ती, मुलगी खर्च करत असेल, तिचा वेळ टाईमपास करत असेल, तर आपण ती वेळ का खर्च करते विनाकारण असं म्हणत असतो. मग तो प्रश्न तुम्ही why does she spend time अशा प्रकारे इंग्रजीत विचारू शकतो. आता नेक्स्ट बघा, तू तुझा वेळ कसा घालवतो? बघा आता हा सुद्धा वेळेसंबंधित प्रश्न आहे की तू तुझा वेळ मग कसा घालवतो असंही विचारत असतो आपण बऱ्याच वेळेला. आता इथे काय करायचं आहे? सर्वात आधी तर प्रश्नार्थक शब्द. प्रश्नार्थक शब्द कोणता आहे तर कसा. मग कसा, कशी, कसे यासाठी प्रश्नार्थक शब्द आपण कोणता वापरतो? हाऊ. म्हणून आपण इथे कशाने सुरुवात करणार आहोत? हाऊने. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते डू किंवा डज यापैकी सहाय्यकारी क्रियापद. मग ते कोणतं आहे इथे? कर्ता बघायचा, तू. तूसाठी आपण यू वापरतो. यू नंतर आपण डू वापरतो. म्हणून सहाय्यकारी क्रियापद आपण प्रश्नार्थक शब्दानंतर डू घेणार आहोत. How do. नंतर कर्ता घ्यायचा. कर्ता आहे तू. तूसाठी आपण यू वापरतो इंग्रजीत. बघा, how do you इथपर्यंत झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापद. वेळ कसा घालवतो म्हणजे खर्च करण्याऐवजी इथे कसा घालवतो असं क्रियापद इथे दिलेलं आहे. मग इथे सुद्धा आपण कशाने काय वापरणार आहोत? Spend your time. SPEND, spend. आणि ऑब्जेक्ट आहे तुझा वेळ म्हणजेच your time. शेवटी द्यायचं आहे प्रश्नार्थक प्रश्नचिन्ह.
प्रश्नार्थक शब्द घेतला, सहाय्यकारी क्रियापद घेतलं, त्यानंतर कर्ता घेतला, त्यानंतर क्रियापद घेतला आणि त्यानंतर ऑब्जेक्ट आहे your time. अशा प्रकारे हा प्रश्न रचनेनुसार मग इथे तयार झालेला आहे. How do you spend your time? तू तुझा वेळ कसा घालवतो? अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तू कधी काम करतोस? बघा, तू कधी काम करतोस. आता इथे कधी हा प्रश्नार्थक शब्द आलेला आहे. मग कधीसाठी आपण व्हेन हा शब्द इंग्रजीत वापरत असतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवात आपण कशाने करणार आहोत? व्हेनने. व्हेन. त्यानंतर आपल्याला डू वापरायचं का डज? कर्ता बघायचा. कर्ता आहे तू. तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. यू नंतर आपण डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो, म्हणून आपण इथे कशाने वेन नंतर डू वापरणार आहोत. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे. कर्ता आहे तू. तूसाठी आपण यू वापरतो. When do you. आता त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापद. काम करतोस म्हणजेच काम करणे. काम करण्यासाठी आपण वर्क हा शब्द वापरत असतो. नंतर ऑब्जेक्ट वगैरे या प्रश्नामध्ये नाही आहे, म्हणून आपण इथे नाही घेणार आणि शेवटी मग प्रश्नचिन्ह देणार आहोत. When do you work? तू कधी काम करतोस? अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार झालेला आहे. When do you work? अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू कोणता पेन विकत घेतो? बघा, बऱ्याच वेळेला आपण हा प्रश्नही विचारत असतो की तू कोणता पेन वापरतो, मग कोणता पेन विकत घेतो. आता इथे आधी सर्वात आधी तर प्रश्नार्थक शब्द बघायचा, कोणता. मग आता आपण कोणता पेन हे पूर्ण घेणार आहोत. कोणतासाठी आपण वापरतो इंग्रजीमध्ये which. Which pen असं घ्यायचं आहे. कोणता पेन हा पूर्ण. नंतर प्रश्न कर्ता इथे तू आहे म्हणजेच यू. यू नंतर आपण डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो, म्हणून आपण इथे प्रश्नार्थक शब्दानंतर डू वापरणार आहोत, सहाय्यकारी क्रियापद. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा असतो तू म्हणजेच इंग्रजीत you. Which pen do you. त्यानंतर आपल्याला क्रियापद घ्यायचं असते. क्रियापद कोणतं आहे माहिती आहे? विकत घेतो म्हणजेच विकत घेणे. विकत घेण्यासाठी बाय हा शब्द आपण वापरत असतो. BUY buy. Buy म्हणजे विकत घेणे. BUY buy. Which pen do you buy? शेवटी द्यायचं आहे प्रश्नचिन्ह. म्हणजेच तू कोणता पेन विकत घेतो असं जर विचारायचं झालं तर इंग्रजीमध्ये which pen do you buy अशा प्रकारे मग तुम्ही विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, ती कधी झोपते? बघा, हा जो प्रश्न आहे तो अगदी छोटा प्रश्न आहे. ती कधी झोपते? आता इथे कधी हा प्रश्नार्थक शब्द आहे. मग कधीसाठी आपण काय प्रश्नार्थक शब्द इंग्रजीत वापरत असतो? व्हेन.
मग सुरुवात कशाने होणार आहे? वेन. नंतर आता डू वापरायचं का डज? त्यासाठी काय करायचं सांगितलं आहे मी? कर्ता बघायचा. कर्ता आहे ती, म्हणजे शी. मग शी नंतर आपण डज वापरतो, म्हणून इथे प्रश्नार्थक शब्दानंतर डज हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. When does. नंतर आपण कर्ता घेतो ती. तीसाठी इंग्रजीमध्ये शी वापरतो. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? क्रियापद. प्रश्नातलं क्रियापद आहे झोपते, म्हणजे झोपणे. मग झोपण्यासाठी आपण इंग्रजीत स्लीप वापरतो. इथे ऑब्जेक्ट वगैरे नाही आहे, म्हणून आपण इथे प्रश्नचिन्ह देणार आहोत. When does she sleep? ती कधी झोपते किंवा ती कधी जेवते, असं पण आपण, ती कधी अभ्यास करते, अशा प्रकारे वेगवेगळे इथे शब्द बदलवून आपण प्रश्न तयार करू शकतो. फक्त स्लीपऐवजी ते शब्द इथे येणार आहे. इथे आहे प्रश्न, ती कधी झोपते, म्हणजेच when does she sleep? अशा प्रकारे हा प्रश्न इंग्रजीतून तयार होणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या वर्तमानकाळातील WH टाईपचे प्रश्न कसे तयार केले जातात त्याच्या स्ट्रक्चरनुसार ते पाहिले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.